त्याला खूप तहान लागते. तो प्रधानजीला म्हणतो, मला तहान लागलेले. फिरत फिरत पुढं जातात, त्यासनी एक झोपडी दिसते. झोपडीत जातात, म्हणतात, माय माय पाणी दे. ती म्हातारी बाहेर येते आणि म्हणते, मी पाणी देत नाही, माझं दोरं घ्यायचं आहे. तर राजा विचारतो, दोरं म्हणजे काय? तर गवर आली की पूजा करायची, दही गणपती दही भात ते हे करून आणि दोरं घ्यायचं असतात गौरीला हे त्या दिवशी. त्याच्यापासून काय फलप्राप्ती होते? राजदरीब धन दौलत मिळते. म्हणून दोरं जलमजोगी घ्यायचे असतात.
ह्या ना मामी, ह्याच्यातच सगळं पडले.
काय?
तांदूळ आणा की वाटीत.
घ्या आणखी घ्या.
काय म्हणतंय काय ते?
तुम्ही खाली येते तिकडेच घ्या.
तिकडे उलट.
अगं आरती इजली का काय?
दोन्ही पण घ्या आणि दोन्हीचा पण
आरती लावा, आरती लावा.
तेल घालायला पाहिजे.
तेल घाला पाहिजे.
चिनो.
होय, तिकडे ठेव माया.
जॉईंट आहे त्यांना ते.
लावायचं ताट हे घे. त्यांनी लावा.
गेल्या वर्षी पण त्याला बरं नव्हतं लई.
होय.
दवाखान्यात.
टप्प्यामुळे तुमचा मागे लागतोय का मला? नाहीतर मी म्हटलं हात मोडायला पण येत नाही.
मला म्हटलं मोडलाय. मला बी शंका होती.
धन दौलत, पोरं बाळ आंबे द्या. धान चुड्याचं नाही का?
धनाला आवक म्हणायचं.
धनाला काय म्हण?
लावा.
दोन चुड्या त्याला.
हळदी कुंकू म्हणायचं.
हळदी कुंकू म्हणा. हा.
लैस घ्या, लैस घ्या.
ही तिकडे ठेवा, म्हणजे परत ती पाया पडून काढायची. ही सारखं आहे.
तिने सारथं.
होय होय.
माहित आहे मला.
हा, देवाला पाया पडून नाही परत काढा.
नाही, सर्व बिरवान आमच्या बाहेर सगळी सर्व बिरवान होय.
आमच्यात बी तसंच होतं की पहिलं पहिले घर ती
होय.
आता फरशी आहे, फरशीवर
मातीची होती ती का नाही, घर सारवायची ती काला वडायचा आणि मगच त्याच्यावर जोर घ्यायचा.
होय. होय. काला वडला की तसं किच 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 बोलले ह्याच्यातच आमच्या तसं घेतात बाहेर तो शान सगळं तसंच असतंय.
होय.
होय.
तसं तसंच सगळं.
होय.
पहिला होत रे.
होय.
होय, पहिलं तसंच होते ते, आता फरशा निघाले त्यामुळे
आता एक फरशी आहेत म्हणून होय.
आता लय प्रथा कमी आली.
निघाले त्यामुळे आता आम्ही पण तसंच करतो.
पहिलं काय राहिलंय?
पहिलं काय राहिलं, पण ती करायची ती करतेत बरं का.
करायचं होय.
ज्याच्यात करायचं आहे ती करतोय माणूस.
खाऊची पानं कुठे आहेत?
पाया पड की सगळ्यांची.
खाऊची पानं कुठे?
खाऊची पान आहे की सगळं ती ताटात ठेवलंय मी, इडं करून ठेवले सगळं.
काय बघा ताटात नव्हतं माग.
सुपारीची कांड ती सगळं करून ठेवलंय मी. नाव घेऊन द्या, तू नाव घे, त्यासनी नाव घेऊन द्या. साखर सगळ्यासनी दे.
उन्हाळा पावसाळा गार पाणी गेळ्यात, सतीशरावांचं नाव घेतो सवासणीच्या मेळ्यात.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, सुशीलरावांचं नाव घेते हळदी कुंकाचा मान राखून.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, रामचंद्र पाटलांचे नाव घेते दोऱ्याच्या वेळी.
माया घे की. माया
मला येते हो.
हा, तुला यायला काय झालं? हा.
महादेवाच्या हा
महादेवाच्या देवळात बेल घालते वाकून आणि तुकारामचं नाव घेते सर्वात मान राखून.
सगळे बेलावर नेट आहे.
आमचं बेलावच नाही.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते सुपाने, संजयरावचं नाव घेते लक्ष्मीच्या रूपाने.
मग कसलं भारी नाव घेतलं. सुपारीच कांडी एक एक घालते जेव्हा आणि ही
टप्पे कुठं गायब झालाय? टप्या बाहेर म्हणजे तिथनं मला येऊ देणार नाही आता.
आहे बाहेर होता, मी बघितलेला बाहेर.
बाहेर बसल्या त्याला लवकर.
टप्प्याने रात्री खेळ चांगला केलाय.
होय.
मधी मधी मधी.
बाहेर मध्ये मध्ये खेळायला फिरायला.
मधनं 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 घुसतो या.
हसतंय कळतंय अहो त्याला.
पहिला आला असेल तिकडं.
सगळ्यांच्या मधनं घुसतोय.
हा, ते येस तवर थांबल्याला.
यांच्या मागणं आलत. शेवटला आल्यावर आलो आम्ही.
झालं आपलं गौरीचा.
चला.
झाली बाई गौरी.
होय, चला मामी येतो.
ये ग बाई माझी, काय करायचं.
हा, होय.